My English book Grade 1, page number 15. आज आपण पान नंबर 15वरील trace the letters with your finger or pencil. दिलेले जे लेटर्स आहेत d, f, E, M आणि एन, हे आपल्याला आपल्या पेन्सिलने किंवा बोटाने काय करायचे, ट्रेस करायचे. तर बघा, पहिले आहे डी. सगळ्यात पहिले डी आपण ट्रेस करू. D, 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 D. आता F, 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 F. आता E, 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 E. आता M, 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 M. N, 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 N. C. Look, listen and read. बघा, ऐका आणि वाचा. आता बघा, या ठिकाणी आपल्याला बटरफ्लाय म्हणजे एक फुलपाखरू दिसत आहे आणि इथे एक लेटर आहे. आता आपल्याला हे वाचायचं आहे. बघा, PET pet, MET met, NET net, PEN pen, DEN den, TEN ten, BED bed, FED fed.
आता बघा, D, listen, see and write. ऐका, बघा आणि लिहा. आता पहिले आपण सर्व शब्द वाचून घेऊया. PET pet, BED bed, PEN pen, DEN den, NET net. आता बघा, PET pet, BED bed, PEN pen, DEN den, NET net.
असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.